बोलायची वेळ नका हात जोडून विनंती आहे की आपण नियमावली बनवलेली आहे नियमावलीचं पालन करायचं आहे त्रास मारायचा प्रयत्न करू नये हात जोडून विनंती आहे की आपण जी समाजाची नियमावली बनवलेली आहे त्या नियमावलीच्या बाहेर जायचं नाही परत परत आम्ही हात जोडून विनंती करतो की जी समाजाने ठरवून दिलेली दिशा आहे त्या दिशेच्या बाहेर जिल्हा आणि येत्या दहा तारखेला आपल्या धाराशिव जिल्ह्यात संपूर्ण धाराशिव जिल्ह्याची महाराली मान्य म्हणून होणार आहे त्या अनुषंगाने आज आम्ही संपूर्ण मराठा जिल्ह्याची बैठक आयोजित केली होती आपण बघितलं असेल या बैठकीला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला त्यावरूनच येत्या दहा तारखेची जी रॅली आहे ती मोठ्या प्रमाणात जाणार आहे सिद्ध झालेला आहे आणि दहा तारखेच्या रॅलीला मी संबंध धाराशिव जिल्ह्याला आवाहन करतो महिला असतील विद्यार्थी असतील पुरुष असतील सावांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे रॅलीच एकंदरीत नियोजन आयल्या देवी चौकापासून सुरुवात होणार आहे देवी संत गाडगे बाबा चौ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात रॅलीचे सांगता होणार आहे आणि या रॅलीला धाराशिव शिव शहरात मोठ्या प्रमाणात नियोजन केलेलं आहे संबंध मुस्लिम बाजू असतील चंदरबाबत असतील यांनी पाण्याचं नियोजन अल्प नियोजन केलेलं आहे सर्व नगरसेवक असतील मराठा सेवक असतील यांनी पाणी पाणी देऊ इथं पालपो नियोजन केलेलं आहे जे मराठा बांधव या ठिकाणी येणार आहेत त्या मराठा बांधवाची ठराविक गावांनी जिम्मेदारी घेतलेली आहे कुठलीही इथं तूल पेटलं नाही प्रत्येक गावातून बाकर चटणी येणार आहे आणि त्या प्रमाणात आम्ही त्यांची जेवण ते जे हे अतिशय उत्कृष्ट असणार आहे आणि रॅलीला एक उत्कृष्ट प्रकारचा रथ तयार करणार तुम्हाला त्या दिवशी समजा आणि सकल मराठा समाज धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं सर्वच पक्षाच्या लोकप्रतिनिधींना आवाहन करण्यात येत आहे जर तुम्ही या रॅली सहभागी होणार असाल आणि सन्मान्य मनोज दादा दर्गे पाटलाच्या ज्या काही मागण्या असतील त्याला तुमचं समर्थन असेल तरच तुम्ही या रॅली सहभागी व्हावं असं सकल मराठा समाजाच्या वतीनं आवाहन करा संपूर्ण मराठा सकल मराठाची मागणी जी आहे ती पन्नास टक्के